एखाद्या घरात जर माणूस खोकला तर शेजारचं ग्रामपंचायतीत फोन करायचं, आमच्या शेजारचं खोकतंय. तवर गाडी वाजली, धरला की निहला त्या टाकला, तिकडच खपिवला. कडून आई वडिलाच्या गाण्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कलामंच मनपूर्वक आभारी आहे, धन्यवाद. एकदा तिकडे निहाला की पॅक करूनच आणायचा. पुराय सुद्धा माणसं त्यांची होती. इतका वाईट खेळ आपल्यात बरं तरी होतं, कारण का आपल्या आपल्या इथं पांडुरंगाचं नगर आहे नाही का? दिंडी दंडक अरण्यातला भाग पांडुरंगाच्या आधिपत्याखाली आहे, त्यामुळे कमीत कमी लोक मेली. बाहेर गावात कंटेनर न दरीत लोक टाकून दिली, तुम्ही टीव्ही वरती पाहिलं असेल. कंटेनर खचाखच भरत होत वातावरण सगळं. इतकं वाईट कोरोना होता आणि त्या कोरोनामध्ये लोक दुःखी होती. पाहुणा पाहुण्याचा फोन घेत नव्हता का? आता जर पाहुण्याचा फोन उचलावून पाहुणा जर आला तर घरादाराला बंद, सगळं देवानी दरवाजे बंद करून घेतले होते, सगळं वातावरण टाईट होतं, सगळे दुःखी होते. लोक रडायची कोरोना होतो का काय की म्हणून. पण मी यासाठी रडत होतो, मी सुद्धा रडत होतो, माझी तुमची भेट होईल का नाही म्हणून. कारण का रोगच इतका भयानक होता. मला एक वेळेस जेवण नसलं तरी चालेल, पण पब्लिक पाहिजे, माणसं पाहिजे. रोजचा कार्यक्रम आहे आमचा. बाहेरगावी चाळीस पंचेचाळीस हजार सुपारी आहे. आजचा कार्यक्रम फक्त कलाकाराची खर्च, कलाकारांचा खर्च घेतलेला आहे सुभेदार मास्तरमुळं आणि आमच्या साबळे मास्तरमुळं फक्त कलाकारांचा खर्च घेतलाय. बाहेर सुपारी पंचेचाळीस चालते माझे. आणि लोक दुःखी होती. मला वाटलं कवा तरी हे वातावरण बदलल, म्हणून त्या काळामध्ये गाणं तयार केलं. आमची मंडळी मेहुणीला कोरोना झाला म्हणून निघाली, म्हणजे तिच्या बहिणीला. ती चालली पुण्याला. पुण्यात तर लय होता धिंगाणा, नादच खुळा. तिकडली लोक इकडं क्वारंटाईन होती. मग बायकोला म्हणलं, बाई हे बघ, तुझी बाई आहे, मान्य आहे, बहीण आहे, बहीण बहिणीच्या हाकेला धावून गेली पाहिजे, पण प्रसंग लय वाईट आहे, म्हणलं तू काय जाऊ नको. तू तिला शिवलं तुला कोरोना होईल, शिवलं की होतंय म्हणून. लेकरं बाळ तुझ्याशिवाय राहत नाही, तुला लेकरा बाळाला होईल, पुन्हा लेकरं बाळ माझ्याशिवाय राहत नाही, त्यांचा मला येईल, सगळा कार्यक्रमच बंद होईल. म्हणलं त्यापेक्षा तू जाऊच नको. बाई बसली फुगून वाट्यावर, टम फुगून बसल्यावर कुणाल भडकवाड म्हणाले, पप्पा तुम्ही महाराष्ट्राला हसवता, मग एक माणूस जड आहे काय? म्हणले असं कवित्व काहीतरी करा की म्हातारी हसली पाहिजे. तयार केलं लगेच. मग त्यावेळेला गाणं फेमस होतं, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, हे गाणं फेमस होतं. आणि ते त्या गाण्याची चाल लावली आणि तयार झालं गाणं. कसं ऐकूया.
चांदनी चांद से सितारों से नहीं, प्यार होता है एक से हजारों से नहीं, प्यार होता है एक से हजारों से. काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून. लोक हिला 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 लोक तुला टाकतील पुरून. लोक तुला लोक तुला लोक तुला टाकतील पुरून. चांदी वाणी तुझं तन, सोन्या वाणी तुझं मन, करू नको अग्नी पदन, एकदाच आहे तरुण पण. गंगा प्रीतीची भरली घेना माट भरून, गंगा प्रीतीची भरली घेना माट भरून, लोक तुला टाकतील पुरून. अशी सुरुवात झाली. जवळजवळ तीनशे पासष्ट चॅनलवरती हे गाणं वाजलं भरपूर महाराष्ट्रभर. मुंबईवरनं गाजलेलं गाणं खेड्याकडे येतं, पण ह्यावेळेस उलट झालं, हिकडलं गाजलेलं गाणं मुंबईकडे गेलं. साडेतीनशे चॅनलवरती, तीनशे साठ चॅनलवरती चाललं हे गाणं. आणि त्याच्यानंतर लोकगीतं गायला सुरुवात झाली. मग लगीन लोकाचं, बऱ्याचशा गोष्टी, बरीचशी गाणी बाजारात आहेत. आता कथाकथनाचा कार्यक्रम सुरू होता. अकरा.